अतिवृष्टीमध्ये पिकांचे नियोजन कसे करावे, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या टिप्स. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अतिवृष्टीच्या काळात पिकाचे नियोजन कसे करावे यावर चर्चा करू. हा पाऊस सजीवांच्या जीवनासाठी आवश्यक आहे, परंतु जेव्हा तो अनियंत्रित होतो तेव्हा शेतीवर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. पिकांचे योग्य नियोजन. पिकांची निवड. कमी कालावधीत तयार होणारे पिके निवडा. जास्त पावसात तग धरणारी पिके जसे की भात, मका आणि सोयाबीन यांचा विचार करावा. जलनिकासी व्यवस्थापन. शेतात जलनिकासीसाठी योग्य उतार तयार करा. खाचरांचा वापर करून पाणी वाहून जाण्याची सोय करा. जमिनीची तयारी. जमिनीची काळजीपूर्वक मशागत करा. सेंद्रिय खतांचा वापर वाढवा, ज्यामुळे जमिनीची नमी नियंत्रित राहील. मल्चिंगचा वापर. जमिनीच्या नमीची पातळी राखण्यासाठी मल्चिंग तंत्राचा वापर करा. पाण्याचा अतिरेक टाळण्यासाठी या तंत्राच्या वापराने पिकांची मुळे सुरक्षित राहतात. शेतीत आधुनिक तंत्राचा वापर. ड्रीप सिंचन प्रणाली. पाण्याचा योग्य वापर करण्यासाठी ड्रीप सिंचन प्रणाली वापरा. यामुळे पिकांना आवश्यकतेनुसारच पाणी मिळेल. कृषी मौसम अंदाज. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने हवामान अंदाजावर आधारित नियोजन करा. पिकांच्या रोगांचा प्रतिबंध करण्यासाठी योग्य वेळी कीटकनाशकांचा वापर करा. पीक संरक्षण. अतिवृष्टीमुळे रोगांचा प्रसार वाढू शकतो. यासाठी कीटकनाशके आणि बुरशीनाशकांचा योग्य वापर करा. पिकांना जास्त नुकसान होण्यापूर्वी उपाययोजना करा. आपत्ती निवारण योजना. पीक विमा योजना. अतिवृष्टीसारख्या आपत्तीत आर्थिक नुकसान भरून निघू शकते. सरकारी योजना आणि विमा योजना जाणून घ्या आणि त्यांचा लाभ घ्या.
जलसंधारण आणि जलस्रोतांचे व्यवस्थापन. पावसाळ्यात जमा झालेले पाणी शेतात योग्य प्रकारे साठवून ठेवा. पूर येण्याची शक्यता असेल तर जलसंधारणाची योग्य सोय करा. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी हा एक आव्हानात्मक काळ असू शकतो, पण योग्य नियोजन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही या संकटाचा सामना नक्कीच करू शकता. आपल्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी या टिप्स आणि तंत्राचा अवलंब नक्कीच करा. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. आपल्याला काही प्रश्न किंवा अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा. धन्यवाद.